नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे तिळाची चटणी. हिवाळ्यात तीळ खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, तर ते एक एक करून मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला तर मग वळूया आपल्या रेसिपीकडे. इथे एक वाटी तीळ घेतली, दहा ते बारा लाल मिरच्या घेतल्या, अर्धी वाटी खरपूस भाजलेले शेंगदाणे घेतले, चवीपुरतं मीठ घेणार आहोत, लसूण घेतला, अर्धा चमचा तेल घेतलं. गॅस पेटवून कढई तापली आहे तर त्यात आपण तीळ भाजून घेऊ. तीळ ही तडतड होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची. तुम्हाला माहीतच आहे तीळ खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. तीळ खाल्ल्याने आपले हाडे, दात मजबूत राहतात, तसेच केसांचं आरोग्य पण चांगलं राहतं. तीळ भाजताना उन्हातली सारखी फिरवत राहायची, त्याने एकसारखी तीळ भाजल्या जाते. तीळ खाल्ल्याने रक्तदाबाचा त्रास नियंत्रणात राहतो, तसेच मासिक पाळीच्या पण तक्रारी दूर होतात. तीळ व्यवस्थित भाजली आहे तर आपण आता एका ताटात काढून घेऊ. मिरच्या थोड्याशा गरम करून घेऊ. गरम केल्याने त्या कुरकुरीत होतात, तसेच दळायला सोप्या जातात. तुम्हाला जर तिळाची चटणी कमी तिखट लागत असेल तर तुम्ही मिरच्या कमी करू शकता. मिरच्या गरम करून झाल्या तर आपण आता त्या काढून घेऊ. थोडंसं तेल टाकू आणि थोडासा लसूण तळून घेऊ. लसूण तळल्याने चटणीला चव खूप छान येते आणि चटणी जास्त दिवस टिकते. लसूण तळून झाला, आता आपण तो काढून घेऊ. तीळ, शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या हे सगळं थोडं थोडं करून दळून घ्यायचं. जास्त बारीक दळायचं नाही, जाडसर ठेवायचं आहे. त्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं.
तुम्ही बघू शकता तिळाची चटणी मी जाडसर ठेवली आहे थोडीशी. असं सर्व उरलेलं दळून घ्यायचं. अशा प्रकारे आपली तिळाची चटणी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.